श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता 2023 हा वर्ष संपलेला आहे आणि येणारा नवीन वर्ष म्हणजे 2024 हा वर्ष सर्वांना सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तर या वर्षी नवीन वर्षाची सुरुवात ही सोमवारने झालेली आहे, म्हणजे 1 जानेवारी या दिवशी सोमवार आलेला आहे. तर हा खूप महत्त्वाचा दिवस आलेला आहे. तर या दिवशी पहा, नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत शुभ दिवसांनी होत आहे. या दिवशी योग्य पूजा, काही विशेष कार्य केले तर वर्षभर धन, सुख आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. त्याचप्रमाणे आपण या नवीन वर्षी आपल्या भिंतीवरती एक कॅलेंडर लावत असतो. तर हा कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचा आहे आणि कोणत्या दिशेला लावायचं नाही, त्याचप्रमाणे कॅलेंडर अशा प्रकारे लावायचं आहे की त्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष हा निर्माण होणार नाही आणि त्या कॅलेंडरचा आपल्याला लाभ होईल. अशा प्रकारे आपल्याला भिंतीवरती कॅलेंडर लावायचा आहे, कारण कॅलेंडरची दिशा ही ठराविक असते आणि त्या दिशेला तो कॅलेंडर जर आपण लावला तर आपल्याला त्याचा लाभ होत असतो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही येत असते. त्याचप्रमाणे जर आपण वास्तुशास्त्राच्या विरुद्ध जर आपण कॅलेंडर लावला तर आपल्याला त्याचा लाभ तर होतच नाही, त्याचप्रमाणे आपल्याला नुकसान होत असतं. त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, 2024 याचा पहिला दिवस हा सोमवार आलेला आहे. तर सोमवार हा खूप शुभ दिवस आहे. तर या दिवशी महादेवांची पूजा करणे हे खूप शुभ मानले जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन वगैरे घ्या आणि 5 बेलाची पानं त्यांना अर्पण करा. त्यामुळे तुमचा येणारा नवीन वर्ष हा तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाईल. तर मित्रांनो, कॅलेंडर आणि घड्याळ हे आपल्या घरात नेहमी आपण अशा ठिकाणी लावत असतो की जेणेकरून आपल्याला ते सहज दिसेल अशा प्रकारे आपण कॅलेंडर आणि घड्याळ लावत असतो. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये आपण कॅलेंडर आणि घड्याळ जो लावतो तर त्याचे देखील आपल्याला दुष्परिणाम हे पाहायला मिळतात, कारण त्यांची जी जागा आहे तर ती जागा आपल्याला माहीत नसते. म्हणून आपण कॅलेंडर अशा ठिकाणी लावत असतो की जेणेकरून आपल्याला सहज ते दिसतील. त्याचप्रमाणे घड्याळ हा देखील आपण अशा ठिकाणी लावत असतो की ते आपल्याला सहजपणे दिसेल अशा प्रमाणेच आपण लावत असतो. तर पहा, काही लोकांचं मत असं असतं की घड्याळ कधीही कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं नाही, कारण घड्याळ हे आपल्याला वेळ दाखवत असतं.
कारण आपली चांगली आणि वाईट ही वेळ दोन्हीही घड्याळाशी निगडीत असते आणि त्यामुळेच आपली चांगली वेळ ही दुसऱ्याला मिळाली तर उत्तमच, परंतु जी आपली वाईट वेळ आहे ती मात्र कधीही दुसऱ्याला मिळू नये असं साहजिकच आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणूनच दुसऱ्याला घड्याळ हे गिफ्ट म्हणून द्यायचं नाही असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये आपण कोणत्या भिंतीवर कॅलेंडर आणि घड्याळ हे लावायचे आहे. तर मित्रांनो, दक्षिण दिशेला कॅलेंडर आणि घड्याळ हे चुकूनही लावू नये असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हटली जाते, कारण ही दिशा आयुष्यामध्ये अति अडचणीची मानली गेली आहे. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीमध्ये आणखीन वाढ होऊ शकते असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. त्याचप्रमाणे फेंगशुईनुसार ही दिशा नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करणारी मानली गेली आहे. म्हणूनच दाराच्या मागे किंवा दारावरती चौकटीच्या वरती सुद्धा कॅलेंडर लावायचं नाही. यामुळे घरातील व्यक्तींमध्ये तणाव वाढू शकतो, त्यांच्यामध्ये आपापसात भांडणं देखील होत असतात. त्यामुळे कॅलेंडर आणि घड्याळ हे त्यांच्या योग्य दिशेलाच लावायला हवेत. तर घड्याळ आपण लावत असतो तर घड्याळ लावताना देखील काळजी घ्यायला हवी, कारण घड्याळाची काच ही तिला तडा गेलेली नसावी किंवा काही वेळेला घड्याळ हे बंद असतात तर ते बंद घड्याळ देखील आपण भिंतीवर लावायचं नाही किंवा कधी कधी घड्याळाची वेळ ही मागे पडताना दिसत असते, तर हे देखील शुभ नाहीये. एकतर घड्याळ हे योग्य आणि अचूक वेळ दाखवणारी असावी. काही वेळेला थोडे पुढे असले तरी चालेल, परंतु या घड्याळावरती धूळ जमलेली नसावी. वेळोवेळी धूळ ही साफ केली पाहिजे, घड्याळ स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर ही झाली की आपण कशा प्रकारे घड्याळाची काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे आपण ठेवलं पाहिजे, यामुळे आपल्या घरात वास्तुदोष दूर होईल. तर आता आपण पाहू की घड्याळ आणि कॅलेंडर असं कोणत्या शुभ दिशेमध्ये, जेणेकरून हे घड्याळ आणि कॅलेंडर आपल्या आयुष्यामध्ये शुभ आणि उत्कर्ष मिळवणारी वेळ सुद्धा घेऊन येईल. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असणारी उत्तर, पूर्व, ईशान्य आणि पश्चिम या दिशा शुभ असतात आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या आहेत. त्यामुळे आपली वेळ चांगली येण्यासाठी, आपण घेतलेली मेहनत ही सफल होण्यासाठी त्यामुळे घड्याळ किंवा कॅलेंडर हे वास्तूच्या नेहमी शुभ दिशेमध्ये ठेवाव्या. तर या नियमांचा अवश्य उपयोग करा. पहा, तुम्ही जो नवीन कॅलेंडर आणलेला आहे तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला लावू शकता किंवा तुम्ही ईशान्य कोणामध्ये लावू शकता किंवा पश्चिम दिशेला. तर यापैकी कोणत्याही दिशेला तुम्ही जो नवीन आणलेला कॅलेंडर आहे तर तो लावायचा आहे. यामुळे पहा, तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ही राहील. त्याचप्रमाणे तुमच्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामधील वातावरण हे नेहमी प्रसन्न राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण यावर्षी नवीन कॅलेंडर आणलेला असेल तर तो याच दिशेला लावा. त्यामुळे पहा तुम्हाला काही दिवसातच याचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. आणि जर तुम्ही या नवीन वर्षामध्ये नवीन घड्याळ आणलेला असेल तर तो देखील तुम्ही याच दिशेला लावायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.